अन्वीगणेश देसाई. मी इयत्ता तिसरी शिकते. माझ्या बोधकथेचे नाव आहे एकीचे बळ. एका ठिकाणी रामू नावाचा एक शेतकरी राहत होता. तो शेतात कष्ट करायचा. त्याला चार मुलेही होती. ती सतत भांडायची. ह्याला ह्यामुळे त्या रामू कंटाळला होता. एके दिवशी रामूने तिघा चौघांनाही बोलवले. प्रत्येकाच्या हातात एक एक काठी दिली. सगळ्यांनी काठी मोडली. परत ना रामू म्हणाला, शाब्बास, तुमच्यात तर खूप ताकद आहे, पण तुम्ही जर एकत्र मोळीची काट्या मोडल्या तर तुमच्यात अजून ताकद येईल. म्हणून रामूने सगळ्यांना मोळ्या दिल्या. मग एक एक करून सगळ्यांनी प्रयत्न केला, खरं कोणालाही ती काठी तोडता आलीच नाही. म्हणून रामू म्हणाला, तुम्ही बघा, तुम्हाला तुमच्यात खूप ताकद आहे, तुम्ही भांडता, पण खरी ताकद तर तुमच्यात पाहिजे. तुम्ही तर साधी एक मोळीच तर हे करू शकत नाही, तोडू शकत नाही, मग काठीचा काय फायदा? धन्यवाद.